गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आई आणि मुलाची घरात घुसून हत्या झाल्यामुळे पंढरपूरमध्ये खळबळ माजली आहे. पंढरपूरच्या कुंभार गल्लीमध्ये रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास आई आणि मुलाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. कुंभार गल्लीत राहणाऱ्या लखन जगताप आणि त्याची आई सुरेखा जगताप यांना त्यांच्याच घरात घुसून धारदार शस्त्रानं मारण्यात आलं. हल्लेखोरानं लखनच्या पाठीवर आणि डोक्यावर वार केले, तर सुरेखा जगताप यांच्या मानेवर आणि डोक्यावर वार करून त्यांना मारण्यात आले. लखन आणि सुरेखा जगताप यांची हत्या नक्की कुणी केली, कुठल्या कारणावरून त्यांची हत्या झाली याबाबत कुठलीच ठोस माहिती समोर आलेली नाही. हत्येची माहिती मिळताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवायला सुरुवात केली आहे. लखन आणि सुरेखा यांच्यावर हल्ला करणारा फक्त एक जण होता का हल्लेखोरांची संख्या आणखी होती याचा तपासही पोलीस करतायत. रात्री 9:30च्या सुमारास लखन आणि सुरेखा यांच्यावर त्यांच्याच घरात धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. त्यानंतर त्यांना तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी दोघांनाही मृत घोषित केलं. दरम्यान पंढरपूर पोलीस लखन आणि सुरेखा यांचे नातेवाईक आणि त्यांच्या शेजाऱ्यांची चौकशी करत आहेत.